22 एप्रिल रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे 27 निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला होता. या हल्ल्याचा जिल्ह्यातूनही तीव्र निषेध व्यक्त झाला होता. दिनांक 7 मेच्या बुधवारी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करून प्रत्युत्तर दिले. दहशतवादाविरोधात लष्कराने दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्याचे वृत्त धडकताच चंद्रपुरातील जतपुरा गेटवर नागरिक एकत्र आले. एकमेकांना पेढे भरवून शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. यावेळी महिला जिल्हाप्रमुख प्रतिमा ठाकूर, महानगर प्रमुख भरत गुप्ता यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
मागच्या महिन्यात पहलगाम इथे पाकिस्तानी अतिरेकीद्वारे जो हल्ला झाला, त्या हल्ल्यात आपले निष्पाप बळी गेले होते. त्याच्याच प्रत्युत्तर म्हणून मोदी सरकारच्या नेतृत्वात आपली भारतीय सेनेकडून काल रात्रीपासून जे स्ट्राईक सुरू झाला, ऑपरेशन सिंदूर, ते एकदम सक्सेसफुल झाला आहे. त्याच्यासाठी आम्ही मोदी सरकारचा धन्यवाद करतो. भारतीय सेनेचा आम्हाला अभिमान आहे आणि याच्यानंतर असा हल्ला होणार नाही हेही आपल्याला माहीत आहे. आम्ही भारतीय आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. शिवसेनेतर्फे आज आम्ही इथे जल्लोष केलेला आहे. पेढे भरवत, लोकांचं तोंड गोड करत आम्ही इथे जल्लोष केला आहे आणि एक भारतीय असल्याचा मला खूप मोठा अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.